मला जेव्हा पहिल्यांदा कळलं की माझं कास्टिंग झालंय आणि माझ्या वडिलांचं काम हे करतात, तेव्हा पहिला फोन मी यांना केला होता की मामा फायनली झालंय ते.
आम्ही ज्यावेळेला तिथे जातो आणि काम करायला लागतो त्यावेळेला अभिमानाने सांगेन, आम्ही कधीही शक्यतो रिटेक ॲज सच काही घेतच नाही.
मुलीचं आणि वडिलांचं नातं खूप खास असतं, कारण का मुलीचं काही झालं तरी ते वडिलांकडे जाऊन सांगणार, म्हणजे काही झालं तरी. जेव्हा तू पहिल्यांदा सरांना भेटली होतीस तेव्हा तुला असं काय वाटलं होतं? आणि तुझं आणि वडिलांचं नातं देखील आम्हाला माहिती आहे. तो कुठेतरी तुला जेव्हा ह्यांच्याबरोबर काम करते असं वाटतं यार मला आता माझ्या वडिलांची खूप आठवण येते.
आता तुम्हाला सांगते, मधुभाऊन म्हणजे नारायण मामा, मी यांना नारायण मामाच म्हणते, हे मामा आहेत माझे. आणि यांच्याबरोबर मी दोन हजार बारा तेरा साली काम केलेलं आहे, त्यामुळे आमची मैत्री तितकी जुनी आहे. आणि तेव्हापासून मी नेहमी म्हणायचे की मामा तुमच्याबरोबर मला परत काम करायचं आहे. आणि जेव्हा जुलै एकोणीस जुलै दोन हजार बावीसला मला जेव्हा पहिल्यांदा कळलं की माझं कास्टिंग झालंय आणि माझ्या वडिलांचं काम हे करतात, तेव्हा पहिला फोन मी यांना केला होता की मामा फायनली झालंय ते.
फायनली आणि ते पण वडिलांची भूमी.
वडिलांची भूमिका. आणि आमच्या दोघांची खूप चांगली मैत्री आहे, आमचं रिलेशन खूप छान आहे. म्हणजे मी त्यांच्याशी वाटेल त्या गोष्टींबरोबर विषयी बोलू शकते, डिस्कस करते. आणि मामा पण तितकेच मला कधी बाबांसारखे होऊन ओरडतात, कधी मित्र म्हणून माझ्याशी गप्पा मारतात, मस्ती करतात. म्हणजे आमचं रिलेशन तसं आहे. त्यामुळे जेव्हा हे बाबा हे मला कळलं ना, मला ॲक्च्युली खूप भरून आलं होतं आणि मला खूप छान वाटलं, कारण मला माहीत होतं की तो कम्फर्ट झोन असणार आहे पर्सनली, आणि आर्टिस्ट म्हणून मला त्यांच्याकडनं ते इमोशन्स मिळणार आहेत हे मला माहीत होतं. आणि नो डाऊट सायली आणि मधुभाऊंचं रिलेशन सगळ्यांना इतकं आवडलं, कारण ते पर्सनली पण आम्ही तितके अटॅच्ड आहोत म्हणून झालंय ते बॉन्ड.
तो बॉन्ड दिसतोय स्क्रीनवर.
हां एक्झॅक्टली. आणि मी नेहमी आहे ना सगळ्यांना असं इथे मुद्दा म्हणत असते की मी त्यांची फेवरेट मुलगी, म्हणजे ऑन अँड ऑफ स्क्रीन <laughs> मी असं नेहमी म्हणते, कारण ते पण माझ्यावर तितकं प्रेम करतात.
खरंय.
म्हणजे खरंच सांगते ना, माझी काळजी त्यांना खूप असते. मला बरं नाही आहे कळल्यावर मला आवर्जून मेसेज करणं, फोन करणं, कुठे गेले की माझ्यासाठी देवळात जाऊन प्रे करणं, म्हणजे ह्या ही किती इमोशनल गोष्ट आहे, पण ते सगळं करतात. आणि त्यामुळेच मला त्यांच्याबरोबर सीन करताना खूप सेफ वाटतं. म्हणजे खूप सांगू तुला, एखाद्या आपण एखाद्या मेल बरोबर काम करत असू वडिलांच्या भूमिकेत, तर त्यांच्यात कसं क्लोज नीट रिलेशन, हां क्लोज नीट रिलेशन असतं.
हा, वडिलांच्या एक रिस्पेक्ट ठेवून किंवा हा.
तर जर का आपल्याला त्यांच्याकडनं ती सेफ्टी वाईब आली ना, तर आपल्याला ते काम नीट करता येतं. आणि मामा is my safe place.
हो, क्या बात है.
<laughs>
तर तुम्हाला काय सांगायला आवडेल?
नाही, तुम्हाला एक अ, अभिमानाने सांगेन मी, आम्ही जे जे प्रसंग केले, मग तो समजा पाच मिनिटाचा सीन असू दे, सात मिनिटाचा सीन असू दे, आम्ही ज्यावेळेला तिथे जातो आणि काम करायला लागतो त्यावेळेला अभिमानाने सांगेन, आम्ही कधीही शक्यतो रिटेक ॲज सच काही घेतच नाही.
वाव.
वन टेकच होतो.
वन टेक
मग राहिला राहिला टेक्निकल भाग जो असतो की बाबा ओ एस घ्यायचा आहे किंवा आणखीन काय घ्यायचं, हा क्लोज घ्यायचा आहे, तो क्लोज घ्यायचा आहे, पण आम्ही अगदी व्यवस्थित आणि बरोबर माहिती असतं की ही इमोशन इथे संपणार आहे, त्यानंतर मग तिचा डायलॉग येणार आहे, तिला किती स्पेस द्यायची, आपण केव्हा सुरू करायचं, मधल्या लाईन्स कशा भरायच्या, मधल्या इमोशन्स कशा भरायच्या, त्याचं ब्रिजिंग कोणत्या पद्धतीने करायचं. आणि हे ज्या वेळेला छान पद्धतीने गिव्ह अँड टेक होतं ना, त्याला आम्हाला असं वाटतच नाही की आम्ही काही काम करतोय किंवा आम्हाला काही सांगावंसंच वाटत नाही. बरं, आम्ही दोघंही स्पॉन्टेनियसली एवढ्या पद्धतीने करतो. मला असं वाटलं की तिला तिचा हात धरावा किंवा तिच्या डोक्यावर हात ठेवावा, तर तिलाही वाटतं की काहीतरी नाही आता बापाच्या कुशीत जायला हवं, तर ती कुशीत येते. मग आमचं जे काही आम्ही ज्या पद्धतीने रिॲक्ट होतो ते काय वेळेला अगदी उत्स्फूर्तपणे होतं ते की आम्हाला करायचंय म्हणून करत नाही आम्ही.
करायचंय म्हणून.
आमच्या हातात संवाद आलेले आहेत, संवाद आम्ही बघितले आणि जास्तीत जास्त एक अशी काहीतरी तालीम घेतो, झालं काय का, चल चल जाऊया करूया आपण ते काय हो होईल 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 होईल.
म्हणजे एवढं क्विक आहे.
त्याप्रमाणे आम्ही जातो, आम्ही करतो आणि दोघंही अगदी कम्फर्ट झोनमध्ये काम करतो, काहीही वाटत नाही.
म्हणजे मला पहिल्यांदा कळलं की वन टेक मध्ये हे सगळं होतं.
One take, one take. बऱ्याच बऱ्याच
आणि अ, सांगू का, म्हणजे आमचे मधुभाऊंचे आणि माझे इथे जे आश्रमातले सीन्स झालेले आहेत पूर्वी, ते पाच पाच पानाचे पण सीन आहेत. आम्ही दोघंच आहोत आणि आम्ही वन टेक केलेले आहेत. आणि म्हणजे इतकं छान वातावरण, कधी कधी ना जागेची पण एक पॉझिटिव्हिटी असते.
पॉझिटिव्हिटी असते खरंच.
आणि तसे आम्ही इथे सीन रात्री सगळ्यांचं पॅकअप झाल्यावर आमचे बरेचदा सीन लागायचे की अ,
बऱ्याच
म्हणजे तुम्ही दोघं.
आम्ही दोघंच, आणि असे भले मोठे सीन्स असायचे. आणि अ, ब- कसं आहे ना, मालिका जेव्हा सुरू होत असते, इस्टॅब्लिश होत असतात कॅरेक्टर्स, तेव्हा खूप प्रेशर असतं आपल्यावर की आपल्याला ते लोकांच्या मनापर्यंत त्यांना रिलेट करायला लावेपर्यंत पोहोचवायचे. त्यामुळे एक प्रेशर असतं की बापरे हे नीट होतील की नाही. पण तसे सीन्स आम्ही तेव्हा केलेले आहेत आणि one shot one take okay झालेले आहेत.
आणि खरं तर एक आता असा शेवटचा प्रश्न, मुलगी तर खूप छानच होती, आता जावई किती आवडीचा झालेला आहे? कारण का आता जावयाने फायनली केस जिंकून दिलेली आहे, स्वतः जावई किती आवडीचा झालेला आहे?
जावई माझा चांगलाच आहे. आणि आता कसं माहिती आहे का, तुम्ही जर शांतपणे बघितलं तर त्याची प्रोग्रेसही जाणवते आपल्याला. आता ज्या पद्धतीने त्याने जो काही काय म्हणतात न्यायालयीन लढा वगैरे दिलेला आहे असं आपण म्हणू, तर ज्या पद्धतीने तो करतोय तर खरोखरच त्याच्यात खूप इम्प्रूव्हमेंट आहे. आणि काय आहे, ही वेगळ्या रूममध्ये असते, मी वेगळ्या रूममध्ये असतो, तो बऱ्याचदा माझ्या रूममध्ये असतो, त्यामुळे तो बऱ्याचदा येतो आणि मग ते ह्या स्क्रिप्टमध्ये काय करायचं आहे ते बघा, आणि मग त्या मग आम्ही दोघं चर्चा करतो, मग त्याला सांगतो मी. पण काय मी सांगणं वेगळं, दिग्दर्शकांनी सांगणं वेगळं, त्यात काय सगळ्या गोष्टी काय वेळेला मी वेगळ्या पद्धतीने कदाचित तो रोल कन्सीव्ह केलेला असेल, दुसऱ्याच्या मनात वेगळ्या पद्धतीने कन्सीव्ह झालेला असेल, पण शक्यतो असं काही होत नाही. पण तो छान करतो आणि त्याची प्रगती खूप छान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या ह्या दोघांचीही जी काही स्क्रीनवर जी जोडी दिसते ना, क्या बात आहे.
जोडी दिसते. कमाल, कमाल.
कोणालाही म्हणजे कोणाची दृष्ट लागू नको, कोणी दृष्ट लागूच नाही. अप्रतिम जोडी दिसते जी काही दिसते ना, क्या बात आहे.
अखेर आता तो क्षण आलेला आहे, म्हणजे सगळ्यांनाच जी उत्सुकता होती ती संपलेली आहे खरं तर. पण पुढे पण नवीन नवीन ट्विस्ट बघायला भेटणार, कारण का आता खरी सुरुवात झाली आहे ते आपल्याला म्हणायला हरकत नाही. पण जाता जाता तुमच्या आता प्रेक्षकांना काय सांगाल, कारण का जो प्रेक्षक ही वेळ काढून मालिका बघतो आणि ज्यांनी इतके वर्ष ही उत्सुकता ताणून ठेवली होती की काय होणार अखेर रिझल्टचा रिझल्ट, ते पण झालेलं आहे. पण त्या प्रेक्षकांना सांगायला काय आवडेल?
प्रेक्षकांना अ, मुळात काही सांगणार नाही, प्रेक्षकांचे आभारच मानेन मी, कारण आम्हाला खूप कमी वेळात तुम्ही खूप प्रेम दिलत आणि ते इतकी वर्ष टिकून ठेवलं. कालच I think मालिकेचा आठशे पंच्याहत्तरावा भाग प्रसारित झालाय आणि आठशे पंच्याहत्तर भागांपर्यंत तुम्ही आम्हाला नंबर एकची पोझिशन देता, तुम्ही ही तुम्हीच दिलेली आहे ही, तर त्यासाठी खरंच खूप आभार तुमचे. आणि याही पुढे तुम्हाला जशा जशा छान छान गोष्टी बघायच्यात त्याच बघायला मिळणार आहेत. फक्त आपल्याला एक एक खूप ह्यात कंगोरे आहेत, त्यामुळे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये दाखवायचं आहे आम्हाला. त्यामुळे प्लीज असंच आमच्यावर प्रेम करत राहा.
म्हणजे आता म्हणायला हरकत नाही, नव्याने थोडं आता सगळं उलगडणार आहे.
उलगडणार आहेत गोष्टी सगळ्या. आणि हो, तुम्हाला कळणार आहे की तन्वी कोण आहे, सायली, सगळ्यांना कळणार आहेत सगळ्या गोष्टी. पण आपल्याला बऱ्याच गोष्टी आहेत त्याही तुम्हाला दाखवायच्या आहेत, त्यामुळे असंच आमच्यावर प्रेम करत राहा. आणि आम्ही खरंच खरंच खूप खूप आभारी आहोत तुम्हा सगळ्यांचे. आणि ठरलं तर मग ही रोज बघत राहा साडेआठ वाजता आपल्या star pravahवर. मामा, तुम्ही काय सांगाल?
काही नाही, मी फक्त तुला मम म्हणेन, कारण खरोखरच आहे की ज्या पद्धतीने आमच्यावर भरभरून प्रेम केलेलं आहे, हळूहळू सगळ्या गोष्टी उलगडत जाणार आहेत. बरेचसे ट्विस्ट आहेत, ते ट्विस्ट कोणते काय ते खरं वैयक्तिक सांगायचं झालं तर ते आम्हाला सुद्धा माहीत नसतात. कारण मग आम्हाला ज्या दिवशी आम्ही येतो सेटवर त्यावेळेला आम्हाला सीन मिळतात, मग आम्ही ते सीन करतो, त्यामुळे आम्हालाही माहीत नाही. पण एक गोष्ट आहे, अद्यापपर्यंत जशी फक्त एकच सांगेन मी, जसं तुम्ही आता आठशे पंच्याहत्तर एपिसोड म्हणाली ना माझी लेख, त्याचे आठशे पंच्याहत्तर अजूनही किती जरी झाले ना तरी देखील ती नंबर वनच राहावी आणि सर्वस्व तुमच्यावर अवलंबून आहे. तेव्हा मी एव एवढंच, मी तुमच्या ऋणात कायम राहीन. तुम्ही आमची ही जी सिरियल आहे आमच्या युनिटच्या मागे असेच राहा आणि आमची सिरियल नंबर वनलाच ठेवा, बस, बाकी काही नाही.